महायुती सत्तेत आली असली तरी कुरघोड्यांचं राजकारण काही थांबता दिसत नाहीये. म्हणजे इतकी मोठी बहुमताची संख्या मिळाल्यानंतरही ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार चालणं अपेक्षित होतं तसं चित्र सध्या तरी दिसून येत नसल्याच्या चर्चा अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात. 4-5 दिवसातून एकदा तरी महायुतीत कुणाचं न कुणाचं तरी बिनसलेलं असतं. पण आता devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यातलं शीतयुद्ध स्पष्टपणे दिसतंय. कारण devendra fadnavis यांनी एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदासंदर्भात घेतलेला निर्णय आणि त्या निर्णयावर शिंदे सेनेच्या प्रताप सरनाईक यांनी मांडलेली भूमिका हे सगळं पाहता हे प्रकरण चांगलंच तापलेलं दिसतंय. आता लालपरीवरून सुरू झालेलं हे भांडण कुठपर्यंत जातंय, मुळात याची पार्श्वभूमी काय, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना नेमके कोणते डाव खेळते, या सगळ्या कांगोऱ्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtrabhumi. अर्थात राज्याच्या राजकारणात सध्या अनेक विषयांवर महायुतीतल्या तिन्ही पक्षांच्या कुरघोड्या चालू आहेत. म्हणजेच नाशिक आणि रायगड जिल्ह्याचं उदाहरण जर घेतलं तर या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून जे काही मतभेद पाहायला मिळत आहेत त्याचे परिणाम या पक्षांच्या स्थानिक संघटनेवर गंभीरपणे होऊ शकतात. तरीही कोणीही माघार घ्यायला तयार नाहीये. पण इथं भारतीय जनता पक्षानं टाकलेला डाव अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. कारण ज्या जिल्ह्यात जिल्हा पालकमंत्रीपद मिळालं नाही तिथं भाजपने संपर्क मंत्र्यांची नियुक्ती जाहीर केली आहे. म्हणजेच अशा 17 ठिकाणी संपर्क मंत्री दिले जाणार आहेत. आता सरकारमध्ये समन्वय ठेवण्यासाठी या नियुक्त्या केल्या जात असल्याचं बोललं जात असलं तरीही संबंधित जिल्ह्यात आपला पालकमंत्री नसल्यावर तिथला आपला होल्ड कमकुवत होता कामा नये याची पूर्णपणे दक्षता भाजपाने घेतली आहे. अर्थात हा सरळ सरळ eknath shinde आणि अजितदादा पवार यांना दिलेला श आहे असं बोललं जात आहे. आता याच पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठा धक्का देऊन एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदावर अप्पर मुख्य सचिव संजीव शेठ यांची नियुक्ती जाहीर केली आहे. या संदर्भात गृह विभागांना अधिकृत राजपत्रही जारी केलं असल्याचं दिसतंय. अर्थात या निर्णयामुळे शिंदे सैन्यात नाराजी पाहायला मिळते. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचा अध्यक्ष या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि या दोन्ही पदांचं अर्थातच एक वेगळं महत्व आहे. हे दोन्ही पदं आपल्याकडे ठेवण्याचा सरनाईकांचा प्रयत्न होता, जेणेकरून विकास कामांसंदर्भात निर्णय घ्यायला कोणतीही अडचण येणार नाही किंवा उशीर होणार नाही आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं होतं अशी चर्चा आहे. पण आता या निर्णयामुळे एसटी खात्यांसंदर्भात त्यांचं एक हाती वर्चस्व राहणार नाही. खरं तर या संदर्भातले काही जुने संदर्भ तपासणं गरजेचं आहे, कारण 2014 ते 2019 या काळात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती होती. या युती सरकारच्या काळात एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी शिवसेनेचे नेते दिवाकर रावते यांच्याकडे होती. त्यानंतर महाविकास आघाडी सत्तेत आली आणि त्या काळात शिवसेनेचे अनिल परब हे एसटी महामंडळाचे अध्यक्ष होते. आता eknath shinde मुख्यमंत्री असताना विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी नियमांमध्ये बदल करून भरत गोगावले यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती.
पण आता ते मंत्री झालेत आणि मंत्री झाल्यामुळे त्यांचं हे पद रिकामच आहे. devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. पण आता फडणवीस यांनी अचानक घेतलेला हा निर्णय एक प्रकारचा डाव असल्याचंही बोलल्या जात आहे. खरं तर एसटी महामंडळाचं अध्यक्षपद या अगोदर सनदी अधिकाऱ्यांकडेच दिलं जायचं, पण नंतरच्या काळात काही बदल होत गेले आणि ते पद राजकीय व्यक्तींकडे यायला लागलं. पण आता पुन्हा हे पद प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे देण्यापाठीमागचं भारतीय जनता पक्षाचं गणित काय असू शकतं याबद्दलच्या चर्चा आहे, त्याबद्दल समजून घेऊ. म्हणजे सध्या जे काही महायुतीत कुरघोड्यांचं राजकारण चालू आहे ते पाहता कोणत्याही खात्यावर सरळ सरळ अजितदादा किंवा eknath shinde यांची एक हाती सत्ता किंवा वर्चस्व राहता कामा नये याची खबरदारी भाजपानं घेतली आहे. एसटी संदर्भातली ही दोन्ही महत्त्वाची पदं जर शिंदे सेनेकडे असतील तर कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप भाजपाला करता आला नसता. त्यामुळे शिंदे सेनेवर कुठे ना कुठे कंट्रोल ठेवण्यासाठी असे डाव भारतीय जनता पक्षाकडून टाकले जात असल्याचंही बोलल्या जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एसटी महामंडळाच्या ताफ्यात 1310 बसेस भाडे तत्वावर घेण्याच्या निविदा प्रक्रियेत घोटाळा झाल्याचं काही दिवसांपूर्वीच उघडकीस आलं होतं. एसटीची आर्थिक स्थिती नाजूक असताना महामंडळात सुरू असलेल्या गैरप्रकारांना रोखण्यासाठी devendra fadnavis यांनी एसटीच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांना संधी नाकारली असल्याचं देखील बोलल्या जात आहे. पण या सगळ्याला प्रताप सरनाईक यांनी दिलेलं उत्तर अनेक अर्थानं महत्त्वाचं ठरतंय, कारण ते म्हणतायत की राज्य परिवहन महामंडळाच्या कारभाराचा जो अध्यक्ष असतो तो राजकीय व्यक्तीच असतो. मध्यंतरीच्या काळात उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी भरत गोगावले यांची महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली होती, परंतु गोगावले हे मंत्री झाल्यानं महामंडळाचे अध्यक्षपद रिक्त झालं. त्यामुळे या पदावर काम करण्याची संधी कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला मिळणार आहे. ही संधी उपलब्ध होईपर्यंत ती जबाबदारी तात्पुरत्या स्वरूपात परिवहन विभागाचे सचिव संजीव सेठी यांना देण्यात आली आहे. त्यामुळे त्याचे राजकीय दृष्ट्या कुणीही भांडवल करू नये. मी त्या पदाचा प्रमुखच आहे, सगळी जबाबदारी माझीच आहे. ते केवळ एका महामंडळाचं अध्यक्षपद असतं. त्यांनी कुठलेही काहीही निर्णय घेतले तरी ते शेवटी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मीच अंतिम निर्णय घेत असतो. आता त्यांनी हे मांडलेलं मत एक प्रकारे भाजपलाच दिलेला इशारा होता असं बोलल्या जात आहे. पण महायुतीत जे काही वाद चालू आहे त्या सगळ्यात तुमच्या मतानुसार कोणाची भूमिका तुम्हाला चुकीची वाटते त्याबद्दल कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.